ढाणकी वार्ता, ढाणकी व बंदी भागातील इत्यंभूत बातम्या. बजरंग दल ढाणकी प्रखंडातर्फे भव्य कावड यात्रा संपन्न. दरवर्षीप्रमाणे विश्व हिंदू परिषद स्थापना दिनानिमित्त बजरंग दल ढाणकी प्रखंड, मातृशक्ती दुर्गा वाहिनी तथा विविध हिंदू संघटनेद्वारा ढाणकी शहरात भव्य कावड यात्रेचे आयोजन करण्यात येते. ही कावड यात्रा पैनगंगा नदी गांजेगाव येथून पायीवारी करत अमृतेश्वर मंदिर हरदडा येथे अमृतेश्वराला जलाभिषेक करून अभिषेक केला जातो. ही भव्य दिव्य कावड यात्रा काल दिनांक सव्वीस ऑगस्ट श्रावण सोमवार निमित्ताने संपन्न झाली. या प्रसंगी माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, विजयराव खडसे, राजेंद्र नजरधने या प्रमुख मान्यवरांसह माजी जीप सदस्य रामराव गायकवाड, किसनराव वानखेडे मरसुळकर, आनंदराव चंद्रे, रोहित वर्मा, भाजपा युवा मोर्चा जिल्हा महामंत्री गणेश सुदेवाड, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजय कुंभरवार, रमेश गायकवाड, संभाजी गोरटकर तसेच शहरातील असंख्य नागरिक व महिला उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन विशाल इंगळे, अनिल गंगरपाड, बाळू पुजलवाड यांनी केले. दुर्गा वाहिनीच्या युवा मुलीने दिगंबर बल्लेवाड यांच्या नेतृत्वात विविध शौर्य प्रात्यक्षिके करून उपस्थितांचे मने जिंकले. ढाणकी वार्ता न्यूजसाठी सुनील मांजरे, ढाणकी.